आता बातमी आहे gulabrao patil यांच्या विधानाची. ajit pawar नसते तर जागा जास्त आल्या असत्या असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. अजित पवारांनी कुठलं पद घ्यावं हा त्यांचा निर्णय आहे. तर राष्ट्रवादीचे sunil tatkare यांनीही जागांसंदर्भात वक्तव्य केलंय. लोकसभेला आम्हाला कमी जागा मिळाल्या होत्या, धाराशिवची जागा इच्छा नसताना लढावी लागली, विधानसभेला देखील आम्हाला कमी जागा मिळाल्या असं तटकरेंनी म्हटलंय.
प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांनी केलेली युती कायम टिकून राहण्याकरता आम्ही त्या विचाराशी जुडलो आणि सत्ता आली. सत्ता आल्यानंतर अजितदादा आमच्याकडे आले. त्यावेळेस eknath shinde साहेब असंही बोलले नाही तुम्ही यांना का घेतायत. त्यांनी घेतल्यानंतर ते इथे आले, त्यांनी सत्तेमध्ये सहभाग घेतला. माझं म्हणण्याचा अर्थ एवढाच होता की eknath shinde साहेबांनी दिल्लीने जे ठरवलं किंवा नेतृत्वाने भाजपच्या जे ठरवलं ते मान्य केलं. कदाचित मी एवढं बोललो याचा अर्थ काही लोकांनी चुकीचा काढला. कदाचित जर ajit pawar आमच्याकडे आले नसते तर योगायोगाने आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि जास्त जागा जर लढायला मिळाल्या असत्या तर आज आमचे 90 ते 100 आमदार राहिले असते.
लोकसभेच्या वेळेला तर फार आम्हाला त्या ठिकाणी सिटिंगचाच फॉर्म्युला असल्यामुळे अधिक जागा त्यावेळेला आम्ही मिळवू शकलो नाही. उलट धाराशिवची उस्मानाबादची जागा आम्हाला लढवावी लागली की जी आम्हाला नकोच हवी होती.
Thank you.
परभणीची जागा लढण्यासाठी आमची पूर्ण तयारी झाली होती, परंतु महादेव जानकरांना संबंध महायुतीमध्ये सामावून घेतलं जावं असा निर्णय अमितभाईंच्या समोरच्या बैठकीमध्ये झाल्यामुळे त्यावेळेला ती जागा आम्हाला त्या ठिकाणी सोडावी लागली. विधानसभेच्या वेळेला सुद्धा आम्हाला अधिक जागा मिळाव्यात असा आमचा आग्रह जरूर त्या ठिकाणी होता. कदाचित जास्ती जागा मिळाल्या असत्या तर आमच्या अधिक सुद्धा आमदार त्या ठिकाणी निवडून आले असते. पण